उमाकांत खोत मृत्यूच्या पार्श्वभूमीवर मोरजीतील वादग्रस्त डोंगर कापणी प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते मयूर शेटगावकर यांनी अधिक खुलासा केला आहे. त्यांनी सांगितले की 2024 मध्ये या भागात बेकायदा रस्ता डांबरीकरण सुरू असल्याची तक्रार त्यांनी संबंधित विभागाकडे केली होती. मात्र याबाबत कोणतीही कारवाई सरकारी यंत्रणेनं केली नसल्याचं त्यांनी नमूद केलं. शेटगावकर यांनी या प्रकरणातील प्रशासनाच्या निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
काल एक न्यूज येयल्लेली आहा की उमाकांत खोत हेचो मर्डर जाल्लेलो आहा आनी कांयशा मिडियमान तेचो उल्लेख केला की प्रॉपर्टी रिलेटेड इशू. सो थळाव्या कडल्यान आनी स्पॉटार वचोन जर कांय फायंडिंग्स आमी केली तर तेतून कळोन येयले की उमाकांत खोत ह्यो आसलेलो एक टेनंट प्रॉपर्टीचो. सो ही पर्टिक्युलर प्रॉपर्टीचो सर्वे नंबर जावन आहा 149 सब डिविजन 1 आनी एज पर 1 and 14 तेंचे ओनर्स लागलेले आहा ते जोशी फॅमिलीज. आता ह्या पर्टिक्युलर प्रॉपर्टीन एक रस्तो डांबरीकरण म्हणजे प्रॉपर जो रस्तो जो PWD बांदता तसो एक रस्तो हांगासरल्यान येयल्लो आहा आनी ह्यो इलिगल रस्तो, कित्याक हेचें बांदकाम जाल्लेलें आहा 2024 आनी हेची ह्या पर्टिक्युलर रस्त्याची कंप्लेन सुद्दां हांवेनूच केल्लेली आहली पंचायती फुडल्यान. हांवें जून म्हयन्यान, जून 2024 कंप्लेन फायल केल्लेली. परत TCP, town and country planning, तेंच्या मुखार ही कंप्लेन हांवें रजिस्टर केल्लेली आनी डेप्युटी कलेक्टर ऑफिस थंयसरूय हांवें ही कंप्लेन रजिस्टर केल्लेली फॉर इलिगल रोड. आतां ह्यो इलिगल रोडाचेर म्हाका मागीर पंचायतीन तेन्ना एक रिप्लाय दिलो की आमी ऑलरेडी तेचेर एक्शन घेतलेली आसा. ही गजाल आहा जून म्हयने 2024 आनी आयची जी तारीख आहा ऑक्टोबर 2025, <coughs> सॉरी. सो त्या इतले एका वर्सा, एका वर्स मायज जाल्लेले आहा आनी आजुनूय त्या रोडाचेर खंयच्याच ऑथॉरिटीन कांयच एक्शन घेवंक ना. ना TCPन केन्ना थंयसर फ्लायिंग स्क्वॉड धाडूंक ना, नाय तेचेर कितें एक्शन्स इनिशिएट करूंक ना, नाय कम्युनिकेशन म्हाज्या कंप्लेनीचेर तेंच्यांनी रिवर्ट बॅक करूंक ना. सेम विथ डेप्युटी कलेक्टर, तेंच्यांनी काय एक्शन घेवंक ना, ना फुडले कम्युनिकेशन्स ऑर पार्टीक हियरिंगेक सुद्दां तेंच्यांनी आपोवंक ना. सो ह्यो जो रोड जो केला तयार, ह्यो कोणाच्या गुस्सार केल्लो तेन्ना? आतां ह्याच रोडा खातीर ह्यो रोड आतां ह्या पिक्चरान कित्याक गेलो तो तुमकां सांगता. ही पर्टिक्युलर 149 सब डिविजन 1च्या वयर प्रॉपर्टी लागोन आहा ती 156 सब डिविजन नंबर 3 आनी ही प्रॉपर्टी जुलय म्हयन्यान 2024 विकलेली आहा.
आतां तुमकां खबर आसतलें सगळे गोंयकारांक जे कांयशे आमचे जे गोंयकार आहा ते प्रॉपर्टीज घेतना कांय टीसीपीचे कायदे आहात. सो जर तुमकां प्रॉपर्टी सुद्दां विकपाक जाय जाल्यार त्या प्रॉपर्टी मुखार त्या प्रॉपर्टीक लागून एक थंयसर रोड आसूंक जाय. हेचो अर्थ कितें, जर त्या प्रॉपर्टीक जर रोडूच येयना, एप्रोचींग रोड, जाल्यार ती प्रॉपर्टी तुमी डेव्हलप करपाक कित्याक घेतले? त्या खातीर टीसीपीन थंयसर कायदो काडलो की पर्टिक्युलर प्रॉपर्टीक एक एप्रोचींग रोड आसूंक जाय, जो की कायद्यानुसार आसूंक जाय. जाल्यार ह्यो जून म्हयन्याच्या पयलीं ह्यो एक रोड तयार केलो 149 सर्वे नंबरान आनी जुलय म्हयन्यान 2000 जुलय 2024 156/3 हेचो सेल डीड जाता. सेल डीड जावन एका वर्सान ती जी पार्टी आहा, जेचें नांव आहा अशोक कुमार नेद्रुपल्ली, ह्यो बायलो. आतां ह्यो अशोक कुमार म्हणजे तो आमचो पेडण्याचो टीसीपी डेप्युटी कलेक्टर अशोक कुमार न्हय, ह्यो दुसरो अशोक कुमार. सो ह्या अशोक कुमारान भायलो आसून तेणी एका वर्सा भितर सगळी परमिशनां हाडली. अशें तेणी थंयसर आपल्या सायटीर थंयसर बोर्ड मारला, टीसीपीची परमिशन्स हाडलेली आहा. सो तो तुमी पळोवंक शकता ह्यो बोर्ड. आनी त्या म्हणजे अजून आमकां डिटेल्स मेळना की एग्जॅक्ट परमिशन्स कितें दिल्लेली आहा टीसीपीन. आनी आमच्या म्हायतीनुसार जर प्रॉपर्टी जर एप्रोच रोड तुका मिनिमम 6 मिटर तरी जाय आनी तो जर ना जाल्यार एक तर पयली गजाल तुका सेल करपाक टीसीपी ऑथॉरिटी दिना तो प्लॉट. सेकंडली, इवन कन्स्ट्रक्शन करच्या पयलीं तुका थंय ऑन the spot येवन थंयसर रोड चॅक करता आनी थंय रोड आसा जाल्यारूच तुका फुडली परमिशन बांदकामाची मेळटा. जाल्यार ह्या पर्टिक्युलर प्रॉपर्टीक जर पयलीं जो रोड जो 149 केला तो जर सोडलो जाल्यार तेच्या पयलीं जो रोड लागता जाल्यार तोच आहा 2 मिटराचो रस्तो, तो बी इंटरनल 2 मिटराचो रस्तो आहा. गव्हर्मेंटान एक्वायर्ड केल्लो दोन रस्तो, तो रस्तो न्हय. जाल्यार 2 मिटराचो रस्तो जेन्ना सोंपता आनी थंय परत एक मातयेचो रस्तो जाता फुडें सुरू आनी तेच्या मागीर 149 सर्वे नंबरान एक डांबरीकरणाचो रोड जाता. सो जेन्ना एप्रोचींग रोड तुका 2 मिटरूच आहा जाल्यार ही प्रॉपर्टी सेल करपाक परमिशन दिली कशी टीसीपीन? सेकंडली, कन्स्ट्रक्शनाक परमिशन दिली कशी? ह्यो सगळो व्हडलो क्वेश्चन मार्क आहा. आनी दुसरी गजाल, जर आतां प्रेझेंटली पळयता जाल्यार थंयसर 2-2 मिटराचे कंपावंड वॉल इरेक्ट केल्लेले आहा, प्लस कांयचशी स्ट्रक्चरां आहात कॉन्क्रीट.
आनी ह्यो जर टीसीपी खात्यान, म्हणजे आरपी रिजनल प्लॅनाच्या नुसार ह्यो particular plot at least appropriately 80% तेचो नो डेव्हलपमेंट स्लोप आहा आनी रावलेलो 20% ऑर्चर्ड म्हणून आहा. तो बी टॉप ऑफ the property, म्हणजे top side of the property एक नियर बाय 10% आसतलो ऑर्चर्ड आनी down side of the property 10% आसतलो. तो बी corner of the property orchard म्हणून लागलेलो आहा. सो ज्या जाग्यार जे बांदकाम चालू आहा थंयसर तो एक्झॅक्टली नो डेव्हलपमेंट स्लोप म्हणून आहा. आतां नो डेव्हलपमेंट स्लोप म्हणजे थंयसर तुमी कसलेच बांदकाम करूंक शकना. आनी हे कोण म्हणटा? आमचो विश्वजीत राण्याचो डिपार्टमेंट.